कस काय मंडळी, बरे आहेत ना? तर आजची आपली रेसिपी काहीतरी युनिक आहे. शेपूच्या भाजीमध्ये चिकन. त्यासाठी आपण चिकन धुवून घेतलेलं आहे. चिकन शिजवायला ठेवायचं आहे. कुकरमध्ये कांदा, टमाटे, कोथिंबीर, थोडी हळद, थोडं मीठ आणि ते धुतलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. कुकर लावून टाकायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर साईडला एक कढाई ठेवायची आहे गॅसवर. ते शिट्ट्या होत आहेत तिथं होऊ द्यायचे आणि त्या कढाईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला होता, कच्चा ठेचा, तो पण टाकून द्यायचा आहे. हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे. त्याचा कच्चापणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ठेचा तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. परतून गरम मसाला ॲड करायचा, थोडंसं काहीतरी पाणी टाकायचं आहे आणि मग शेपू धुवून ठेवलेली होती ती शेपू त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर तिला थोडं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर तिला पाच मिनटं आपण होऊ द्यायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर परत झाकण उघडून बघायचं. बघा आपली भाजी किती भारी शिजलेली आहे. मस्त अशी छान शिजू द्यायची गाईज भाजी. त्याच्यानंतर जो आपण चिकन शिजून ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करून टाकायचं आहे. पूर्णपैकी ॲड करून टाकायचं आहे आणि ते ॲड झालं की मस्त हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर परत आपण पाच ते दहा मिनटंपर्यंत ठेवून द्यायचं आहे झाकण आणि ती भाजी शिजू द्यायची आहे. मग आपण पाच दहा मिनटांनी चेक करायचं. बघा आपली भाजी कशी तयार आहे, झणझणीत gavaran चिकन मस्त. तर येत आहेत ना खायला? आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. कशी वाटली माझी भाजी कमेंट करून नक्की सांगा.